तर बघा मित्रांनो, मी दिवाळीच्या निमित्तानं आमच्या लाडक्या भाचीसाठी एक उखाणा घेतो. कसा वाटला कसा नाही ते कमेंटमध्ये सांगा मला.
बरं बघू आपण किती जमते.
जमत कसं नाही, मला जमतंय म्हणून तर घ्यायला लागलं.
मग बघू द्या की आम्हाला किती जमतंय ते आणि किती नाही ते.
बर बर ऐक मग. केळीच्या बागत आली होती केळी.
बर
वा वा म्हणा गेला का नुसतं बघत बसला काय?
बर, वा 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 वा, हा
हा, केळीच्या बागत आली होती केळी, माझ्याकडनं माझ्या लाडाच्या भाचीला हॅपी दिवाळी.
हा, वा वा, छान छान छान. तर बघा मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा तर आमच्या सर्वांकडनं दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि हो का, ह्या बाचीबाईंना आणि ह्या पवनच्या पप्पाने इतका धुमाकूळ घातलाय म्हणताव का नाही, एक काम काय धड करू दे नाही ती. चला लगी व्लॉग करायचाय, व्लॉग करायचाय, काय चिवडा करू दिला नाही, काय काय करू दिलं नाही बघा, फक्त व्लॉग करायचा. मग ही रुसून झोपते, ती बोलत नाही ती आमच्या संग. बघा इतकी नाराज झाली होती, म्हणून सगळं काम सोडून आला पुण्याच्याला, म्हणलं चला आधी व्लॉग करून घेऊ.
तसं काय नाही मित्रांनो, ह्याला काहीच करायला येत नाही खरं सांगायचं म्हणजे. उगा आता आमचं नाटक करून काय तर सांगायला लागली तुम्हाला.
हा मग हे पण सांगा की आम्ही बाजारात जाऊन दिलं नव्हता, ते कशाला सांगता हो तुम्ही?
जाऊ द्या मित्रांनो, द्या सोडून.
आपला म्हणून सांभाळून घ्यायचं म्हणा, म्हणा की आता.